नमस्ते मित्रांनो, तर मी तुम्हाला आज गावरान कुक्कुटपालन हे करत असताना म्हणजे तुम्ही गावरान कुक्कुटपालनाला सुरुवात केली आहे तर गावरान कुक्कुटपालनामध्ये तुम्ही कुठल्या प्रकारच्या गावरान ज्या कोंबड्या आहेत त्या खरेदी करू शकता तुमच्या फार्मवर, तर ह्याबद्दल मी सविस्तर माहिती देणार आहे. म्हणजे तुम्ही ज्या कोंबड्या खरेदी केल्या तर त्या कोंबड्या व्यवस्थित खुडूक होतील आणि त्याच्यामधनं ज्या अंड्यावर त्या बसणार आहेत, खुडूक होऊन ज्या अंड्यावर बसणार आहेत त्या अंड्यामधनं अगदी अगदी व्यवस्थित असे जास्त प्रमाणात पिल्ले काढतील. तर अशा पद्धतीच्या कोंबड्या तुम्ही कुठल्या कोंबड्यांची निवड करावी ह्याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आपण बघूयात की तुम्ही कुठल्या कोंबड्यांपासून को गावरान कोंबडी पालन जे आहे ते सुरू करणार आहे.
तर तुम्ही गावरान कुक्कुटपालनासाठी कुठल्या कोंबड्यांची निवड करावी? आता तुम्ही बोलशाल की गावरान कोंबड्या आपण खरेदी करून आणायच्या आणि त्या गावरान कोंबड्याचं पालन आपण आपल्या फार्मवर करायचं. हो, तुमचं अगदी बरोबर आहे, पण त्या कोंबड्यांमध्ये पण काही कलर्स असतात किंवा त्यांची एक ब्रीड असते किंवा एक त्यांची एक जात अशी असते विशिष्ट की त्या कोंबड्या ज्या आहेत त्याच कोंबड्या खुडूक होतात, चांगल्या खुडूक होतात आणि पूर्ण जे अंडे आहेत त्यांच्या खाली ठेवलेले त्यांच्यामधनं म्हणजे पिल्ले जास्त प्रमाणात काढतात. म्हणजे म्हणजे कुठल्या गावरान कोंबड्या ज्या आहेत त्या जी ब्रूडिंग आहेत ती व्यवस्थितपणे करतात किंवा जास्त पा अंड्यांमधून पिल्ले बाहेर काढतात. तर तुम्ही गावरान कोंबड्यांमध्ये कुठल्या कोंबड्यांची निवड करावी? तर हे बघा, आपण ज्या गावरान कोंबड्या खरेदी करत असतो किंवा कुठून आणत असतो तर त्या कोंबड्यांमध्ये भरपूर असे त्यांचे कलर असतात. उदाहरणार्थ लाल कलर, ब्राऊन कलर किंवा व्हाईट, ब्लॅक, भरपूर असे गावरान कोंबड्या. तुम्हाला तुमचं कुक्कुटपालन अगदी व्यव यशस्वीरित्या जर करायचं असेल म्हणजे चांगल्या कोंबड्या आणून त्यांच्यापासनं ब्रूडिंग करून जास्तीत जास्त पिल्ले जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही कुठल्या कोंबड्यांची खरेदी करू शकता ह्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे बघा, तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसत आहेत की माझ्याकडे म्हणजे मी एक माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगत आहे. तर इथे बघा, हे माझ्याकडे काही काळ्या कलरचे पिल्ले आहेत, जे कोंबडे आहेत, काही कोंबड्या पण आहेत काळ्या कलरच्या, तर काही रेड कलर आहेत आणि एक दोन कोंबड्यांचा थोडासा ब्राऊन कलर आहेत, काही रेड आणि ब्लॅक असे मिक्स आहेत. अशा भरपूर कोंबड्या आहेत इथे. तर ह्या कोंबड्यांपैकी सगळ्यात जास्त ब्रूडिंग जी कोंबडी चांगल्या पद्धतीनं करतेत ना, तर ती ती कोंबडी जी आहे ती आहेत ब्राऊन कलरची. म्हणजे आता तुम्हाला समोर इथे दिसत आहेत, ही जी ब्लॅक कलरची कोंबडी आहेत ना, हिच्या खाली समजा आपण वीस पंचवीस जरी अंडे ठेवले ना तर ती अंड्यामधनं अगदी एक दोन अंड्यामधून ती पिल्ले काढत असते. अंडे कितीही व्यवस्थित असले ना तरी ती व्यवस्थितपणे जी ब्रूडिंग आहे ती करत नाहीत. तशी तुम्हाला तिकडनं आता एक येताना दिसत आहेत ही जी ब्राऊन कलरची कोंबडी आहे, थोडीशी रेडवाली, तर ही कोंबडी आहे ती कोंबडी खूपच जास्त चांगल्या पद्धतीने अंड्या अंड्यांमधून जे पिल्लं आहेत ती का ती काढत असते. तर हे बघा, आपण ह्या कोंबडीच्या खाली तुम्ही जर सतरा अठरा अंडे जरी ठेवलेत ना तर ती सगळ्या अंड्यांची ब्रूडिंग अगदी व्यवस्थित करून त्याच्यामधून ती पिल्ले काढत असते. तर आणि नंतर पण जेव्हा त्या पिल्लांना सांभाळायची वेळ पण येते दोन तीन महिने, तर ती दोन तीन महिने अगदी व्यवस्थित त्या पिल्लांना सांभाळण्याचं काम देखील करते. म्हणजे कोणी जर बाहेर
त्यांच्यापासनं तुम्ही तुमचं जे गावरान कुक्कुटपालन हा जो व्यवसाय आहे तो तुम्ही करू शकतात. तर ह्या गावरान को कोंबडी पालनामध्ये पण ही जी ब्राऊन कलरची कोंबडी आहेत ना ती अगदी व्यवस्थित असे अंड्यांमधनं पिल्लं बाहेर काढते आणि त्या पिल्लांचं संगोपन अगदी व्यवस्थितरित्या ती करत असते. तर अशा पद्धतीनं माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.